हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू, त्याच्यावर ठेवलेले आहे कढई. आज आहे चतुर्थी, मी बनवणार आहे खिचडी. इथं घेतलेला आहे साबुदाणा, 2 ते 3 तास भिजवलेला आहे. इथं घेतलेला आहे बटाटा, उभ्या चिरून घेतलेला आहे. मिरची चिरायची अजून. तेल टाकून घेते मी. आपला साबुदाणा थोडाच मी भिजवलेला आहे, एक पळी तेल टाकलेलं आहे. आणि मिरची पण 2च घेतलेली आहे, तिखटवाली आहे. तेल आपलं छान असं गरम होतं. मी मिरची कट करून घेते बारीक बारीक. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी जिरं टाकते थोडंसं आणि मिरची पण टाकून घेते. मी असा उभा बटाटा चिरलेला आहे. खिचडी थोडी साबुदाणा भिजू घातलेला आहे, जास्ती नाही टाकणार, बटाटा जास्ती टाकणार आहे. आता धुवून स्वच्छ साल काढून घेतलेला आहे. थोडंसं नितळायला ठेवलं होतं पाणी काढून. आता तेलामध्ये एक जीव करून घेते. थोडंसं मी लाल तिखट पण टाकणार आहे. मीठ टाकून घेते बटाटे, म्हणजे छान असं बटाट्याला मीठ लागतं. आता मीठ टाकल्यामुळे एक जीव करते आधी परत एकदा. आता बटाट्यावर झाकण ठेवून घेते. छान असा आपला बटाटा वाफलून निघतो झाकण ठेवल्यामुळं. तर मी साबुदाणा आणि शेंगाचा कूट टाकून घेतलेला आहे, एक जीव करून घेते. इथे एक जीव करून घेतलेला आहे मी साबुदाणा आणि शेंगाचा कूट. आता बटाट्याला आपण खालवर करून घेऊया, नाहीतर लागतो बटाटा. बटाटा थोडा शिजलेला आहे आपला, लगेच तेलामध्ये वापरतो बटाटा. बटाट्याला लई वेळ नाही लागत जास्ती.
आणि कोणाचा उपवास आहे चतुर्थी ते सांगा मला कमेंटमध्ये, कोण कोण धरतं. माझी तर दर महिन्याला असते. बटाटा आपला चांगला असा शिजलेला आहे, पाहून घ्या बघा. चमच्याच्या सहाय्याने लगेच सुटला जातो. आता आपला साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र केलेला टाकून घेऊया. खिचडीमध्ये बटाटा जास्त घातल्यावर खिचडी छान लागते. एकजीव करूया आपण चटकरच्या सहाय्याने पकडून एकजीव करून घेऊया. आता आपण थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. थोडंसं लाल तिखट टाकूया आता. आता आपण एकजीव करूया. छान अशी परतून झालेली आहे आपली खिचडी. इथं लिंबू घेतलेला आहे, मी लिंबू पिळून घेते, अर्धा घेतलेला आहे. आणि परत एकजीव करते. लिंबूचा रस टाकलेला आहे, छान लागते खिचडी. एकजीव करून घेते. छान अशी वाफलेली आहे खिचडी आपली. मी आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. आपली खिचडी तयार आहे खाण्यासाठी. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.